नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे माझ्या जावेची ॲनिव्हर्सरी, म्हणजेच जावेची आणि दिराची. मागच्या वर्षी जो लग्न झाला होता दीपकचा, तुम्हाला जो ब्लॉग टाकले होते बरेचसे हळदीचे, लग्नाचे, आमच्या आगरी पद्धतीचे, ते त्याच दीपकच्या आणि सायलीचा आज आहे ॲनिव्हर्सरी, फर्स्ट ॲनिव्हर्सरी. तर त्यांचं सेलिब्रेशन आहे, त्यासाठी मी गेलेली आहे त्यांच्या घरी. तर इथे त्यांची आरती करून घेत आहे, कारण की आरतीशिवाय ॲनिव्हर्सरी असो, बड्डे असो होत नाही. त्यामुळे सगळीच जण अशी ॲनिव्हर्सरीला आम्ही आरती वगैरे करून झाल्यानंतर, कारण त्यांचे तर बरेच केक आणले होते, त्यांचे नातेवाईकसुद्धा खूप आले होते, आम्हीसुद्धा होतो आणि त्यांचे ते म्हणजे सायलीच्या माहेरची माणसंसुद्धा खूप आली होती. तर त्यांनी केक वगैरे आणले होते आणि दीपकनी आणि सायलीने जो केक आणला होता ॲनिव्हर्सरीसाठी, दीपकने जे सरप्राईज के केक आणला होता, खूप सुंदर असा केक होता, छान असं त्याची लायटिंग होती, खूप आवडला मला. तर तो अशा पद्धतीने त्यांचे सगळे कार्यक्रम चालू होते आणि सगळेजण आरतीसुद्धा करत होती आणि फोटो काढले जातच होते. तर अशा पद्धतीने आम्ही सगळी जाव, नणंद, सासूबाई, तिच्या सासूबाई, म्हणजे दीपक हा आमच्या ह्यांच्या काकाचा मुलगा, तर ती तिची सासू म्हणजे त्यांची त्याची आईसुद्धा आलेली होती आणि भरपूर असे कुटुंब आमचं जमलं होतं ह्या कार्यक्रमासाठी. तर ही आहे दीपिका. दीपिकासुद्धा म्हणजे दीपकची सखी बहीण, तर तीसुद्धा आली होती, तिचे मिस्टर, सगळेजण आम्ही अशी मुलं वगैरे भरपूर एन्जॉय करत होतो. आणि एकीकडे टी व्हीमध्ये चालू होती मॅच, भारताची मॅच चालू असल्यामुळे ते सुद्धा एकीकडे चालू होतं सगळ्यांचं बघणं. तर अशा पद्धतीने आरती झाली. त्यानंतर मग सगळे तिने सुद्धा नमस्कार सगळ्यांच्या केल्या आणि मग आरती झाल्यानंतर पुढचा कार्यक्रम परत चालू झाला. तर स अशा पद्धतीने सर्वांनी आरती वगैरे करून झाल्यानंतर तिची बहीणसुद्धा आलेली आहे. आमची ओवी पहा, मस्त अशी काकी काकाच्या मध्ये बसलेली आहे, कारण की ओवीला असा कार्यक्रम असले का खूप आवडतो आणि केक कापायला कोणाला आवडत नाही, मुलं तर त्याच्यासाठीच खूप अजून वाट बघत असतात. तर ओवी तयार झालेली आहे, जसं काही तिचाच वाढदिवस होता, पण तो वाढदिवस तिचा नव्हता, ॲनिव्हर्सरी होती. तर अशा पद्धतीने सर्व झालेलं आहे. पहा, केक खूप सुंदर आहे, अगदी मस्त, मला खूप आवडला ॲनिव्हर्सरीचं म्हणजे केक. आणि ह्यांचे केक पहा किती आले. त्याच्यानंतर सुद्धा पाहुणे त्यांची आली होती, त्यांनी सुद्धा अजून केक आणले होते. तर अशा पद्धतीने केकची छान असे झालेले आहे, आणलेले आहेत. आता कटिंगचं वेळ आलेली आहे, तर मुलांनासुद्धा सगळ्यांना त्या दोघांनी बोलवलं होतं, त्यामुळे जा जावेची, दिराची, नंदेची, त्याच्यानंतर माझी, आमची सगळी मुलं तिथे जाऊन बसली आणि अर्धे केक मुलांनी कापले, तर एक केक जो त्यांनी आणलेला तो ओवीने आणि सायलीने, दीपकने कापलेला आहे. आणि हा जो फोटो काढत आहे हा सचिन, दीपकचा भाऊ, तर तो फोटोग्राफर खूप छान आहे, त्यामुळे त्यांनी तिथे फोटो काढलेले आहेत मोबाईलमध्ये. आणि आता केक कटिंग करण्याची वेळ, आणि ती म्हणजे सर्वांची आवडीची, म्हणजे मुलांची आवडीची. तर अशा पद्धतीने इथे केक कटिंग के कर केला आहे.
तर हा ब्लॉग तुम्हाला आत्ता पण आवडत असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही साईडची बेल आयकॉन आहे दाब ती दाबलेली नसेल तर नक्की ती दाबा. तर अशा पद्धतीने ॲनिव्हर्सरी झालेली आहे. ॲनिव्हर्सरीला नक्की बड्डे बोलायचं काय ॲनिव्हर्सरी बोलायचं हाच एक प्रश्न असतो. तर त्या पद्धतीने आम्ही जे जमलं ते बोललो. तर सगळ्यांनी केकसुद्धा भरवला मुलांनी एकमेकांना किंवा जे कपल्स होते ॲनिव्हर्सरी कपल त्यांनासुद्धा भरवलेलं आहे. तर अशा पद्धतीने सायली आणि दीपकची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालेली आहे. कारण की सकाळीच पूजा झाली होती आमच्याकडे, त्यामुळे खूप दमलो होतो, तरी पण दिराची आणि जावेची ॲनिव्हर्सरी असल्यामुळे जाणं होतंच. तर अशा पद्धतीने सर्व ॲनिव्हर्सरी झालेली आहे. ओवीनेसुद्धा थोडासा केक खाल्लेला आहे आणि मग आता आम्हाला गिफ्ट द्यायचा वेळ आलेला आहे. तर मा मी गिफ्ट देताना जो होतं ते नेमकं म मी जावेच्या हातात मोबाईल दिला होता आणि तो तिने व्हिडिओ सुरू न करताच पॉज करून टाकलं, त्यामुळे माझा व्हिडिओ ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत नाही. तर आम्हीसुद्धा त्यांना गिफ्ट दिले. तर जो तो सगळेजण ज्या ज्याच्या परीने गिफ्ट देत आहेत आणि त्यांची त्यांच्या फॅमिलीचे फोटो आहेत. तर माझा फोटो इथे तुम्हाला दिसणारच नाही, कारण की माझा पॉज झाल्यामुळे आमची फॅमिली इथे दिसतच नाही आहे. तर सगळेजण अशा पद्धतीने सर्व सर्वांनी गिफ्ट दिलेले आहेत. खूप छान छान गिफ्ट मिळाले असतील तिला. एक दिवस जाऊन बघणार आहे आणि तुम्हाला नंतर दाखवणार आहे काय मिळाले तिला गिफ्ट. तर हे अशाप्रमाणे हे माझ्या दिराची नंदेची फॅमिली, तिच्या माहेरची फॅमिली सगळी होती, त्यांचे सर्वांचे फोटो काढून झालेले आहेत. नंतर मग आम्ही हे फोटो काढत असताना एकीकडे तयारी आम्ही करत होतो, कारण की तिची माहेरची माणसं तर इथे काम करणार नाही, त्यामुळे आम्ही जावा जाऊ नंदा आमच्या सर्व मिळून आम्ही तिकडे जेवणाची तयारी, त्यांनी बिर्याणीची ऑर्डर दिली होती, त्यामुळे ती जेवणाची तयारी तर नव्हती, पण केक वाटायचं होतं, त्यामुळे ते डिश जे असतात वेफर डिश ते सगळे सोडून वगैरे ठेवत होतो आणि यांचे फोटो कधी सोडू होत आहेत ते कधी संपतायत त्याच्यानंतर केक. तर ही आहे सायली, सायली केक घेऊन आलेली आहे. आता केटिंगचा वेळ आहे म्हणजे सर्वांना वाटण्याचं. तर थोडीशी मी मदत केली, कारण मी खूपच दमले होते, कारण दोन दिवस पूजेच्या धावपळीत होते, खालीवरती करून खूप दमले होते. तर ही आहे दीपिका, ह्या नर्मदा ताई जाऊबाई तिथे केकचं हे भरत आहे आणि मी थोडंसं व्हिडिओ करत आहे. तर इथे पहा मी चालले आहे केक सर्वांना घेऊन, म्हणजे जे जेंट्स होते त्यांना वेफर्स आणि केक्स वाटले आणि मग आम्ही सर्वांनी ते केक खाल्ल्यानंतर मुलांनी वगैरे मग आली जेवणाची वेळ. मग आम्ही जेवणसुद्धा सर्वांना वाढलेलं आहे.